गाजर पाहिजे तिकडे.
सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरकर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
पोरांनी पार टेबल वरून खाली.
आता आहे ना मी व्हिडिओ काढते मामांचा आणि मामींचा.
बरं.
बोरं हे बघ, बोराचे झाडं आहेत ना, बोराचे झाड आहे, बोरं पडतायत वरून, तर बोरं का आम्ही उचलतोय.
पाहिजे हां.
कुठे आहे आदू? बोरं कुठे आहेत?
पाहिजे तिथे.
चल ये.
हां, तिथे बोरं म्हणा.
ये इकडे आदू, ये.
बोर इथं आहे म्हणा.
बोरं काढूया आपण, चल.
खाली म्हणे बोरं पडेल.
इथं बोर पडेल म्हणा.
हे माझे मामा मामी आहेत.
हां होय.
होय म्हण, बोर पडेल म्हणा इथं असं म्हणायचं.
आणि छोटी त्यांची नातवंड बोरं काढतायत.
लय भारी म्हणा.
हा लय भारी म्हणा. म्हण पुढे जाऊन म्हण.
ये.
तू म्हण आजू.
आणि हे हे गाजर आहे ना मामा?
हां
हा गाजर आहे.
गाजर आहे, अजून याला नाही आलेलं.
बारीक आहे अजून. हा, हा. म्हण आजू म्हण.
लेट झालं.
हे गाजराचं आहे शेत.
बोर बोर म्हण. बोर या इथं बोर आहे म्हणावा. नको. त्याला लय लाज वाटत.
हे गाजर आहे,
पाय.
बरं पाय बाय बोर.
अजून याला गाजर नाही आलेले, छोटे छोटे ते आत्ताशी आता ते धरलेत, आता छोटे, नंतर गाजर येणार त्याला.
हां.
मामा याला गाजर कधी येणार?
आता एक महिना.
एक महिन्यानंतर.
एक महिना. हा या ना परत.
आता हा येईल ना, परत येईल मी.
एक महिना
हा एक महिना या.
हो ना?
चांगलं बी आणलं.
चांगलं बी आणले खायला कुरू कुरू चांगलं लागत.
हो ना? हां, मागे आणले दिलेले ना तुम्ही गाजर,
हां.
हा
त्याचं गाजरचा हलवा केला होता मी.
हे काय झालं, इथं गिरणी घास होता, लेट झालं नाही तर आता किती काय निघला.
हा मग
हो ना?
खायला आले असते आता. हा पण लेट झालं ते.
हां हां, नाही तर तुमचे गेल्या वर्षी बरोबर होते.
या ना एक महिना,
हां
येईल ना.
एक महिन्यानं या. हा
खूप गाजर होते.
हां.
हा
आता झाड
आता ते बारकाले अजून.
हां, हे बघा बोरं दिले पोरांनी काढून.
लवकर
हा
<laughs> मुलांनी बोर.
खायची.
हां खाते ना.
तुमचे पोरगे खाते का बोर?
हं?
नाही खात ती, काय नाही खात आदिरे, काय खात नाही, काय खात नाही.
नाही आमचे पोरं नाही पळत येत.
लय पोरं पडकेले शिवाराला.
हां खात नाही. आणि ही मेथीची भाजी आहे ना?
हां.
हा न्या ना.
नाही आता नाही, आता मी नेईल, इथं आली ना नंतर नेईल, आता नाही.
हा बरं.
मेथी,
आता जत्राला जायचं तुम्हाला?
हं, नाही अच्छा.
गावठी मेथी. नाही, पुढच्या महिन्यात जत्रा आहे आमची, मार्चमध्ये जत्रा आहे.
अच्छा.
किती छान मेथी, ही लाल कोराची मेथीची भाजी खायला एकदम चविष्ट असते.
अजून
हे बघ किती. आणि फुटीची भाजी ही खायला खूप चविष्ट असते मेथीची भाजी.
आपलं दार लागले का?
आणि तो गहू, गहू लावलेला आहे ना हा.
हां, गहू आहे, मका आहे.
गहू आहे, मका आहे, इकडे मका आहे, इकडे मका लावलेली. आणि हे गव्हाचं शेत आहे, हे गहू लावलेले आहेत. ह्याला अजून वेळ आहे गहू काढायला ना?
हां हां.
हा अजून 2-3 महिने जायचे त्याला.
अजून उशीर आहे.
एप्रिल महिन्यात.
एप्रिल मे मध्ये आहे ना, एप्रिलमध्ये.
हां.
बरोबर.
तर गाजर
हा, तेव्हा गाजर निघतात. गाजर आता निघतील ना मार्चमध्ये?
हा, मार्च.
आता नाही मार्च मध्ये.
मार्चमध्ये निघतील.
हा, या.
तेव्हा तुमचे बरोबर आले ते गाजर. मला वाटतं संक्रांतीतच होते गेल्या वर्षी गाजर.
मग हा?
हां, येणार ना.
त्यांचा चक्कर चालू राहतो.
येणार. हां, मी येत राहते ना.
चक्कर.
येणार. दाखव दाखव बोरं. हे बा, आधुनिक किती बोरं तोडली. अरे वा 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 वा.
खाऊ दे ते.
अरे वा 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 वा, thank you. आणि तू?
तो नाही खायचा.
तू नाही खात?
लय खोकला, लय आजारी होते दोघं बी.
हो ना.
बोरानी.
बोरं, हां, बोरं खूप बोरं पिकले का खाली पडतात ती बोरं.
हा, पिकले का खाली पडले.
नाही का बोरं?
वागोळ येते ना रात्री.
येते का?
येते ना रात्री.
ती उठली का अशी हाली ती का बदा बदा पडायची.
हा. हो ना.
हा, लय बेकार जात. शंका माल खाणार.
हां.
माल खायला करोडून टाकणार.
हां हां हां
हे करोडून टाकी ती काही वाळून का त्या आपण म्हणतो काय नाही खाल्लं काय बोर.
हां, हां, हां.
ते खाऊन टाकी.
बोरं खाऊन टाकतात.
हा.
हं, हं,
तिला तिला रात्र डोळे, तिला दिवस आता पुढे लटकून.
हं. मागे मागे व्हिडिओ टाकलेला मामा तुमचा, मेंढरं बसवली ती त्यावेळेस शेतामध्ये. इथे मेंढरं बसवलेली ना त्यावेळेस मामांच्या शेतामध्ये मी व्हिडिओ काढलेला. मामा होते त्यावेळेस इकडे.
मेंढर होते तेव्हा मेंढर.
हां.
आता बोर आहे.
आता बोर आहे, आता गाजर आहेत, आता मेथीची भाजी आहे, गहू आहे, मका आहे.
हा.
चला तर.
जेवण केलं?
हा, जेवली.
जेवलं.
पुरणपोळी खाल्ली मी.
अयो, सकाळी आता तयार आहे.
हम्म. आमची पुरणपोळी बनवली, करायची आहे ना.
हा.
केली. झाडावर चढू नको, काटे असणार त्याला.
काटे.
काटे लांब लांब.
चला तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. बोल बाय, बोल सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, म्हण ना अजून.
बोला. बोलतात ते, लाजतात आता दोघं पण लाजायला लागले. चला, धन्यवाद.
लाजायला लागले.
<laughs> लाजतायत.
शिवण लाईट बंद करू.